आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बँक ऑफ बडोदा ताहराबाद शाखेत ग्राहकांचा होतोय गैरसोय. पिंगळवाडे ताहराबाद येथे असलेले परिसरातील तब्बल पंधरा गावांना आर्थिक व्यवहारासाठी महत्त्वाची असणारी बँक ऑफ बडोदा ताहराबाद शाखा ही ताहराबाद गावात एक महत्त्वाच्या ठिकाणी प्रशस्त अशा इमारतीत आहे. ती सुद्धा सुरक्षित अशा परिसरात आहे. परंतु या शाखेत अपुरा कर्मचारी वर्ग अभावी ग्राहकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. या शाखेत दिवसभरातून हजारो ग्राहक आपली आर्थिक देवाणघेवाण करण्यासाठी येत असतात. या शाखेत जास्तीत जास्त महिला वर्गाचा समावेश आहे अधिकाधिक, परंतु येथे आजच्या घडीला किमान आठ कर्मचारी कार्यरत असणे अनिवार्य आहे. परंतु येथे मात्र अवघे पाच कर्मचारी आपली सेवा देत आहेत. जे उपस्थित आहेत ते मात्र कुठल्याही कामात कसर न करता आपली सेवा देण्यात व्यस्त आहेत. स्वतः व्यवस्थापक लिपिकाचे काम करताना आढळले. एका कर्मचाऱ्याकडे दोन टेबलाचे काम करावे लागते, म्हणून साहजिकच या सर्व गोष्टी ग्राहकांना सेवा देत असताना कर्मचारी वर्गाला मोठी कसरत करावी लागते. कर्मचारी वर्ग कमी असल्याने ग्राहकांना तासन तास ताटकळत बसावे लागते. ताहराबाद शाखेच्या ग्राहकांकडून एकच अपेक्षा व्यक्त होत आहे, या शाखेत परिपूर्ण कर्मचारी वर्ग कायमस्वरूपी उपलब्ध करण्यात यावा. याबाबत संबंधित विभागाने दखल घ्यावी, जेणेकरून ग्राहकांना सोयीचे व्यवहार बँकेत करताना कुठल्याही अडचणी निर्माण होणार नाही. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.
आज येथे देना बँ बडोदा बँकेमध्ये ताहराबाद शाखेला कर्मचारी कमी असल्यामुळे लोकांची खूप गैरसोय होत आहे. तरी शासनाने येथे कर्मचारी वाढवण्यात यावे. जे कर्मचारी आहेत ते चांगली सेवा देत आहेत, परंतु गर्दी खूप असल्यामुळे त्यांना ते कर्मचारी अपुरी पडत असल्यामुळे सेवा चांगली भेटत नाही आहे. त्यांच्या पद्धतीने जे कर्मचारी आहेत ते चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करतात, परंतु कर्मचारी खूपच कमी असल्यामुळे लोकांची खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे.